दिव्य तेजात विवेकाची वाट. अमृता मोरे. अध्यात्म किंवा परमार्थ हा उतारवयात करायचा उद्योग आहे असा आपल्याकडे सरसकट समज दिसतो. निवृत्तीनंतर वेळ घालवायला काय करायचं तर गाथा ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात करायची अशी लोकांची भावना व समज असतो. वैदिक परंपरेनुसार जीवनातल्या चार आश्रमांपैकी वानप्रस्थाश्रमाची संकल्पना तशीच दिसते. मात्र वारकरी संप्रदायाकडे थोड्या वेगळ्या दृष्टीने पाहायची गरज आहे, कारण मुळातच हा संप्रदाय वेद प्रमाणाच्या पलीकडे पाहणारा आहे. वारकरी संप्रदायाची बांधणी करणारी, पांडुरंगाला भजणारी बहुतेक संत मंडळी तरुण होती. त्यांनी त्यांच्या उमेदीच्या काळातच अध्यात्म, परमार्थ आणि स्वार्थ प्रपंच अशी सांगड घातलेली दिसते. संप्रदायाचा पाया रचणारे ज्ञानेश्वर माऊली संप्रदायाचा प्रमाण ग्रंथ म्हणजेच ज्ञानेश्वरी लिहिताना अवघ्या सोळा वर्षांचे होते. तर कळस रचणाऱ्या तुकोबांनी सर्व अभंगांची रचना करून त्यांचे जीवितकार्य संपवले तेव्हा ते बेचाळीस वर्षांचे होते. आणि आता तर फोर्टीज इन न्यू थर्टीज असा जगभरातला लेटेस्ट फंड आहे. संप्रदायात सर्वात ज्येष्ठ म्हणून ज्यांचा उल्लेख काका असा केला जातो त्या गोरोबा काकांचे जीवन पन्नास वर्षांहून अधिक नव्हते, तर सावतोबांचे आयुष्य अवघ्या पंचेचाळीस वर्षांचे. या सगळ्या मंडळींनी चंद्रभागेच्या वाळवंटी जेव्हा खेळ मांडला होता तेव्हा नामदेवराय सुद्धा पंचवीशीच्या मागे पुढे होते. निवृत्तीनाथ त्यांच्याहून तीन एक वर्षांनी लहान, सोपानदेव मुक्ताई तर ज्ञानदेवाहून लहान आणि जनाबाई तिशीच्या मागे पुढे. चोखोबांचे वय सुद्धा जास्त नव्हते. याचाच अर्थ ऐन तरुण वयात सर्व संत मंडळी संप्रदायात सुपर ॲक्टिव्ह होते. या सगळ्या संतांनी कामाला दुय्यम न मानता कामातच परमार्थ शोधलेला आपल्याला दिसतो. सावतोबांनी तर ना कधी वारी केली ना ते कधी पंढरीला गेले. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी म्हणत त्यांनी त्यांचा विठ्ठल त्यांच्या मळ्यातच शोधला. तर जनाबाईंनी सुद्धा दळिता कांडिता देवाची भजने म्हटली. तर तुकोबा उत्तम पैसे सुद्धा कमवायला जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी असं सांगतात. देवभोळेपणाला खतपाणी घालून जीवनाकडे पाहण्याची उदासीन वृत्ती बाळगण्याऐवजी संत कृतिशील उद्यमाचा संदेश देतात. थोडक्यात सर्व संग परित्याग वगैरे कल्पनांना वारकरी संप्रदायात स्थान मिळालेले दिसत नाही. सुखे करावा संसार परी न सांडावे दोन्ही वार असे तुकोबा सांगतात आणि तेच सगळ्या संतांनी केलेले पाहायला मिळते. संसार प्रपंच करत करत परमार्थ करायचा हीच तर वारकरी संप्रदायाच्या उपासनेची गुरुकिल्ली आहे. अर्थात संसार करत असताना चांगली कर्म करणे मात्र अनिवार्य आहे आणि त्या केलेल्या चांगल्या कामाचे फळ सुद्धा मागायला हरकत नाही. तसे ते संतांनीही मागितलेले दिसते. त्यांना ते हवे आहे, ते तो स्वतःचा हक्क समजतात.
माऊली म्हणतात, सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षेम मी देईन पांडुरंगी. हे सगळे वैयक्तिक पातळीवर साधत असताना संतांनी एकेकट्याने केल्या जाणाऱ्या परमार्थाची इच्छा केलेली दिसत नाही. तर एकटेपणातल्या ब्रह्मानंदी लागणाऱ्या टाळीपेक्षा समाजाभिमुख उपासना त्यांनी जवळ केली आहे. त्यामुळेच तर वारीसारखी सामुदायिक उपासना पद्धतीही त्यांच्यासाठी अनुपम्य सोहळा आहे. ज्ञानदेव, नामदेव अनुक्रमे ऐन विशीत पंचवीशीत तीर्थाटनाला गेले होते. भारतभर फिरून त्यांनी परिस्थितीचे अवलोकन केलेले दिसते आणि त्यानंतरच नामदेवरायांनी संप्रदायाचा महाराष्ट्राबाहेर प्रचार प्रसार केला. पंजाबमध्ये त्यांना ज्या प्रमाणात मानतात त्यावरून त्यांच्या एकंदर प्रभावाची कल्पना येते. या सगळ्या संतांनी समाजाला केवळ पारमार्थिक दिशाच दिली नाही, तर समाजाला एकत्र करण्याचे, समाजात विवेक रुजवण्याचेही महत्त्वाचे काम त्यांनी केलेले दिसते. सकळांसी येथ आहे अधिकार असे म्हणत समाजातील भेदभाव दूर करण्यात फार मोठा हातभार लावलेला दिसतो. नवसे कन्या पुत्र होती तरी का कारणे लागे पती असे म्हणत त्यांनी अंधश्रद्धा कल्पनांना मोडीत काढलेले पाहायला मिळते. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू असे म्हणत बाबा बुवांपासून समाजाला परावृत्त करण्यात संत मंडळी कायमच अग्रस्थानी राहिली होती. या सगळ्या संतांचे दैवत असणारा पंढरीनाथ हे वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत मानले जाते. या विठुरायाचे सावळे साजिरे रूप पाहण्यासाठीच वारकरी शेकडो किलोमीटरचे अंतर चालून पंढरपूरला जातात, त्याचे दर्शन घेतात, पायाला मिठी मारतात आणि आपापल्या वाटेने परत जातात. या त्यांच्या प्रवासात जितके प्रेम, आनंद आणि ओलावा आहे तितकीच रग जिरवण्याचीही सोय आहे. संप्रदायाच्या सुरुवातीला त्याचा उद्देश कदाचित तसा नसावा, पण तंत्रज्ञानाच्या विकासाबरोबर माणसाचे जगणे सुखासीन होत गेल्याने आताच्या काळात वारीकडे त्याही दृष्टीने पाहायला हरकत नाही. नाचत गात खेळत चालत जाणे ही अवघ्यांसाठी एक पर्वणीच असते. हे सगळे ज्या विठुरायासाठी आहे तो एक आगळा वेगळा देव म्हणावा लागतो. तो कधीही चतुर्भुज म्हणजे चार हातांचा अशा रूपात दिसत नाही. विठ्ठलाला दोनच हात, तेही कमरेवर, कारण तो तुमच्या आमच्यातला देव आहे, माणसा माणसातला, माणसासारखा देव आहे. तो भव्य दिव्य असला तरी त्याचे दडपण येत नाही, तर ती भव्यता आपल्यालाही मोठे व्हायचे प्रोत्साहन देते. तो तेजपुंज असला तरी त्याच्या तेजाने डोळे दीपत नाहीत, तर पुढची वाट प्रकाशमान होते. हा देव सोने नाणे पैसा अडका कधीही देत नाही, ना कुणाला वरदान देतो ना अभय देतो. म्हणूनच कदाचित इतर देवांप्रमाणे त्याचे हात वरद मुद्रेत किंवा अभय मुद्रेत सुद्धा दिसत नाहीत.
विठ्ठलाचे दोन्ही हात गेली अठ्ठावीस युगे कमरेवरच आहेत आणि त्याचे हिंसेशी तर वाकडेच आहे. त्याच्या हातात चुकूनही कधी कोणते आयुध पाहायला मिळत नाही. माऊली म्हणतात तसे पांडुरंग हा केवळ प्रेमाचा कल्लोळ आहे. ते विठ्ठलाला म्हणतात, तू माऊलीहून मवाळ, चंद्राहुनी शीतळ, पाणियाहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा. प्रेमाचा जर असा कल्लोळ असेल तर राग, द्वेष, हिंसा या सगळ्याला जागाच कशी असेल? मग भले सगळी संत मंडळी तरुण असली तरीही. आज आपल्याला आजूबाजूला तरुण आणि राग, तरुण आणि हिंसा हे अतिशय ग्लॅमराइज्ड समीकरण पाहायला मिळते. भारतीय समाजाचा गेल्या चाळीस पन्नास वर्षांचा सांस्कृतिक आढावा घेतला तर विशेषतः अमिताभ बच्चन यांच्या अँग्री यंग मॅनला जसे जसे ग्लॅमर प्राप्त होत गेले तसा तसा तरुणांना हा अँगर चिकटल्यासारखा झालाय. पण इथे वारकऱ्यांचे सगळे हिरो म्हणजे संत मंडळी आणि साक्षात विठ्ठल सुद्धा हिंसक नाहीत. हां, प्रसंगी त्यांना राग येतो, ते तो व्यक्तही करतात, कधी कडक शब्दात समोरच्याला दमही देतात, पण हिंसा करताना इथे कोणीही दिसत नाही. चुकल्या माकल्यांना त्यांची चूक दाखवायची, प्रसंगी जागाही दाखवायची, पण मतपरिवर्तन आणि मनपरिवर्तन घडवून आणायचे ते सहिष्णुतेनेच, असा यांचा शिरस्ता दिसतो. नाहीतर नाठाळाचे माथी हाणू काठी म्हणणारे तुकोबा अभंगाच्या वह्या बुडवल्यावर तेरा दिवस सत्याग्रहाला कशाला बसले असते? अपमान सहन न होऊन कुटीचे दार लावून घेतलेले ज्ञानदेव कोणताही विध्वंस न करता ताटी उघडून बाहेर कशाला आले असते? हिंसा इथे सर्वस्वी वर्ज्य आहे आणि त्याचे कारण कदाचित हा शस्त्रविरहित देव असावा. हा आगळा वेगळा देव तारणहार नाही. तो भक्तांच्या शत्रूंना मारायला कधीही येत नाही. आलाच तर दळणकांडण आणि वेणीफेणी करायला मदतीला तेवढा येतो. तिथेही तो दैवी सामर्थ्याने सगळेच्या सगळे दळून देत नाही, तर माणसांप्रमाणेच स्वतः श्रम करून दळायला मदत करतो. तसेही विठ्ठलाकडे काही मागणे आणि त्याने काही देणे हेच मुळी अपेक्षित नाही. विठ्ठल केवळ प्रेम देतो आणि त्या बदल्यात त्याला प्रेमच हवे असते. विठ्ठलाला अमुक एक बळी लागतो, अमुकच नैवेद्य लागतो असे कोणाच्या ऐकिवात आले आहे का? कारण मुळातच विठ्ठलाला कशाचीही अपेक्षा नसते. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला.
पुन्हा जर विठ्ठलाच्या स्वरूपाचा, त्याच्या मूर्तीचा विचार करायचा झाला तर त्याचे दोन्ही पाय सुद्धा समांतर असतात, समचरण. कारण हा देव बॅलन्स्ड आहे. त्याच्या भक्तांनीही तसेच असावे अशी त्याची इच्छा असावी. राग, द्वेष, मद, मोह, मत्सर या सगळ्यांवर तो मात करायला सांगतो, पण लोभ मात्र ठेवायला सांगतो. आणि लोभ कशाचा? तर त्याला भेटण्याचा लोभ, त्याला डोळे भरून पाहण्याचा लोभ, लोकांच्यात राहण्याचा लोभ, एकत्रित भगवंताचे नाव घेण्याचा लोभ, आणि तोही इतका की समाधानच होणार नाही. या जन्मात मिळेल तेवढे पुरणार नाही. म्हणूनच तुकोबा म्हणतात, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. मोक्षापेक्षा संतांना पुन्हा पुन्हा जन्म घ्यायचाय, कारण पुन्हा पुन्हा पांडुरंगाचे दर्शन व्हावे, पुन्हा पुन्हा त्याची भक्ती करता यावी, पुन्हा पुन्हा प्रेम करता यावे अशी त्यांची इच्छा आहे. तेव्हा इतर कोणत्याही भावनांपेक्षा केवळ ही प्रेमाची भावनाच सर्वत्र भरून राहावी अशी इच्छा असणारा हा अलौकिक देव आहे. पण गंमत म्हणजे विठ्ठल जसा प्रेमाचे प्रतीक आहे तसाच तो खोडकरपणाचे आणि खेळकरपणाचेही प्रतीक आहे. वारकरी वारीला जात असताना किंवा एरवी सुद्धा पावली खेळतात, फुगड्या वगैरे घालतात. हमामा, हुतुतू, फुगडी, विटीदांडू, चेंडूफळी, लगोरी अशा कितीतरी खेळांचे उल्लेख संतांच्या अभंगांमध्ये सापडतात आणि हे सगळे खेळ स्वतः पांडुरंगही खेळतो. इतकेच नाही तर या भगवंताच्या क्रीडाही आहेत. बालक्रीडेचे कित्येक अभंग प्रसिद्ध आहेत आणि त्याचवेळी तो कलासक्तही आहे. तो वेणू वाजवतो, नाचतो, गातो. तो काला करून सगळ्यांना एकत्रित आणतो, भेदाभेद विसरायला लावतो आणि हे सगळे त्याच्या आणि भक्तांच्या निव्वळ आनंदाचा भाग आहे. थोडक्यात काय तर वारकरी संप्रदाय हा प्रामुख्याने तरुणांनी संपूर्ण समाजाच्या आध्यात्मिक आणि भौतिक प्रगतीसाठी सुरू केलेली चळवळ होती, ज्यात अबालवृद्ध, स्त्री पुरुष सर्व भेदांना भेदून सहभागी होत आलेत. गेल्या सातशे साडेसातशे वर्षात या प्रेमाच्या चळवळीने प्रचंड रूप धारण केलेले पाहायला मिळते. स्वाभाविकपणे लोकसंख्येच्या प्रमाणात वारकरी संप्रदाय सुद्धा वाढत गेलेला दिसतो. गावाखेड्यातून लाखो वारकरी दरवर्षी वारीत सहभागी होताना दिसतात. इतकेच नाही तर गेल्या काही वर्षात शहरी मंडळी सुद्धा वारीकडे आकृष्ट होत असलेली पाहायला मिळत आहे. या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर आजच्या तरुणांचे विठ्ठलाशी आणि वारीशी काय कनेक्शन दिसते?
तर काही अंशी परिस्थिती आशादायी वाटते. वारीत अनेक तरुण चेहरे सुद्धा पाहायला मिळतात. सांप्रदायिक घरांमधल्या तरुणांबरोबरच कोणतीही सांप्रदायिक पार्श्वभूमी नसलेले नव्याने वारीत येणारे तरुणही इथे पाहायला मिळतात. वास्तविक आजमितीला कामाच्या धबडग्यातून वीस बावीस दिवस काढणे नोकरीधंदा करणाऱ्या तरुणांना जमणे तसे कठीणच आहे. असे असताना देखील वारी दरम्यान धोतर उपरण्याबरोबर हल्ली जीन्सची निळाईसुद्धा पाहायला मिळते. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जमले नाही तरी मधल्या एखाद दुसऱ्या टप्प्यात चालून भक्तिरसात न्हावून निघण्याची आस असणारेही अनेक आहेत. दिवसेंदिवस वारी डिजिटली सुद्धा लोकांपर्यंत पोहोचते आहे. देहूच्या स्वप्नील मोरेने सुरू केलेल्या फेसबुक दिंडीला लोकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. अभंग रिपोस्ट नावाचा म्युझिक ग्रुप गेली अनेक वर्ष संतांच्या रचनांना आधुनिक चाली लावून हे अभंग नव्या रूपात तरुणांपर्यंत पोहोचवण्याचे काम करतोय. I T क्षेत्रात कार्यरत असणारे तरुण पिढीचे प्रतिनिधित्व करणारे माझे सन्मित्र अभय जगताप यांनी नुकतीच एक लहानशी खंत व्यक्त केली आहे. ती म्हणजे वारीच्या फोटोजमध्ये सुरकुतलेल्या चेहऱ्यांचे आजी आजोबा प्रकर्षाने पाहायला मिळतात. त्यांचे फोटोज छानच असतात. त्यांच्या चेहऱ्यावरची निरागसता, त्यांच्या डोळ्यातला भक्तिभाव, त्यांच्या हास्यातला निखळ आनंद हे सगळे बहुतेक फोटोजमध्ये अगदी तरलपणे टिपलेले असते. पण त्यामुळे अध्यात्म हा उतारवयात करायचा उद्योग आहे असेच ठळकपणे सर्वसामान्यांपुढे येते. या निमित्ताने विविध माध्यमांतून वारी आणि संप्रदाय लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्यांना अशी विनंती करावीशी वाटते की वारीतला तरुणांचा सहभाग आपापल्या माध्यमातून अधोरेखित करावा. तो केवळ वृद्धांनी स्वीकारलेला उपासना मार्ग नाही, तर तरुणांनी स्वीकारावा असा जीवनधर्म आहे हे अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवावे. जातीपातीच्या राजकारणात युवकांना अधिकाधिक गुंतवून वेगवेगळे झेंडे त्यांच्या हातात देऊन राजकीय पक्ष आपला फायदा लाटत असताना भागवत संप्रदायाची पताका मात्र सर्व जात, पंथ, धर्मियांना मानवतेच्या विचाराखाली एकत्र आणायचा अव्याहत प्रयत्न करत आहे. तरुणांची शक्ती, ऊर्जा, उर्मी, तेज हे सगळे एकवटून समाजहिताच्या आणि समाजप्रबोधनाच्या कामी येण्यासाठी संप्रदायासारखे संघटन इतिहासातही उपयुक्त ठरले होते आणि इथून पुढेही ठरू शकते. कम्युनिझमच्या व्यूहात अडकत चाललेल्या नव्या जमान्यातल्या चित्ती असू द्यावे समाधान म्हणणारे तुकोबा आणि व्यक्तिकेंद्रित होत चाललेल्या पुढच्या पिढ्यांना विश्वात्मक देवाला प्रार्थना करणारे ज्ञानोबा नक्की दिशा दाखवतील यात शंका नाही. विठ्ठलाच्या दिव्य तेजात विवेकाची वाट सापडेल यातही शंका नाही. फक्त तरुणांनी पताका खांद्यावर घ्यायला हवी एवढेच.